जय महाराष्ट्र पब्लिक. काय तुम्हालाही गाड्यावर मिळतात तसे खारे शेंगदाणे बनवायचे आहेत तर वाट कसली बघताय? चला लागा की बनवायला माझ्यासोबत. हे बघा, यासाठी मी या ठिकाणी शेंगदाणे घेतलेले आहे. ते आपल्याला पंधरा मिनटं पाण्यामध्ये भिजत घालायला ठेवायचे आहे. या ठिकाणी शेंगदाणे भिजत आहेत तोपर्यंत आपण कढई तापायला ठेवूया. कढई तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ, जे की मी घेतलेलं आहे एक वाटीच्या आसपास. मीठ ठेवून आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे, जेणेकरून जे मीठ आहे ते गरम होईल कढईसोबत. आता हे बघा, शेंगदाण्यांची साईज वाढलेली आहे, ती आपल्याला डायरेक्ट मिठामध्ये टाकून घ्यायचे. शेंगदाणे टाकल्यानंतर आपल्याला लगेच यावरती झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून आपली कढईचं टेम्परेचर जे वाढलेलं होतं ते शेंगदाण्यांना बरोबर वाफ देईल. हे बघा, नंतर झाकण काढून हलवून घ्यायचं आहे. सेम प्रोसेस आपल्याला एक पाच ते सात वेळेस रिपीट करायची. झाकण काढायचं, हलवायचं. हे बघा, त्यानंतर जे मीठ आहे ते शेंगदाण्यांना अशा पद्धतीने लागलं जातं. हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे. पाच ते सात वेळेस ही प्रोसेस रिपीट केल्यानंतर आपल्याला नंतर यामध्ये पाण्याचा हात मारायचा आहे, जेणेकरून हे बघा, पाण्याचा हात मारल्यानंतर टेक्स्चर कसं चेंज होतं आहे. अगदी मंद आचेवरती ही सर्व प्रोसेस करायची आहे. जर तुम्ही गॅस फुल केला तर शेंगदाणे जे आहेत ते व्यवस्थित खारे होणार नाही आहेत. हे बघा, मंद आचेवरती शेंगदाणा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, एकदम खस्ता शेंगदाणा बनवायचा आहे. हे बघा, जे मीठ आहे ते या ठिकाणी काळं होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आता आपण पुन्हा झाकण ठेवणार आणि आता वापस एकदा पाण्याचा जो हात आहे तो आपण त्याला मारणार आहे. हे बघा, आता जे शेंगदाण्यांचं टेक्स्चर आहे तुम्ही बघू शकतात. ही प्रोसेस खूप इम्पॉर्टंट आहे. पहिले पाच ते सात वेळेस हलवून घेणं आणि नंतर दोन ते तीन वेळेस पाण्याचा हात देऊन याला हलवून अशा पद्धतीने शेंगदाणे बनवून घ्यायचे. हे बघा, डागू द्यायचे नाही आहेत शेंगदाणे. हे बघा, व्यवस्थित शेंगदाणे फुटायला सुरुवात झालेली आहे. या स्टेजला ते आवाज पण करतात. नंतर एका चाळणीमध्ये शेंगदाणे चाळून घ्यायचे आहेत. हे बघा, आता यामध्ये थोडे मिठाचे खडे राहिले आहेत, ते काढून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे जे आहेत मी ते साफ करून घेतले. आता मी ते कोनमध्ये भरून देते आणि आपण आईला विचारूयात कसे झाले, रिव्ह्यू बघूयात. चला.
तर कसे झाले आई आजचे शेंगदाणे?
छान झाले.
आवडले तुला?
हो.
अगदी गाड्यावर मिळतात तसे झालेत का?
त्यापेक्षाही छान झाले.
ठीक आहे. तर किती मार्क्स देशील तुम्हाला दहापैकी?
दहा.
तर मंडळी, आजचा आपला हा video तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.